नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर AIIMS All India Institute of Medical Sciences C R E द्वारे न्यू रिक्रुटमेंट निघाली आहे आणि तीन हजार पाचशे एक Vacancy आहेत. अप्लाय करण्यास सुरुवात ऑलरेडी झाली आहे आणि लास्ट डेट ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता date of C B T computer based test. He taste पंचवीस ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्टला असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता list of participating AIIMS and central government institute. ह्यामध्ये AIIMS Bathinda, AIIMS Bhopal, AIIMS Bilaspur असे बरेच इन्स्टिट्यूट ह्यामध्ये पार्टिसिपेटेड आहेत. त्यानंतर आपण एजबद्दल पाहू. एज हे मिनिमम अठरा आणि पस्तीस हे मॅक्झिमम असणार आहे आणि ते पोस्टनुसार असणार आहे आणि एज रिलॅक्सेशन देखील असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष आणि पी डब्ल्यू बी डीसाठी दहा वर्ष असणार आहे. त्यानंतर आपण ॲप्लिकेशन फीबद्दल पाहूया. जनरल ओ बी सी कॅन्डिडेटसाठी तीन हजार रुपये, त्याच्यानंतर एस सी एस टीसाठी दोन हजार चारशे आणि पर्सन विथ डिसॅबिलिटीसाठी फी नाही आहे. त्यानंतर आपण Selection Process पाहूया. फर्स्ट असणार आहे सी बी टी म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट. याच्यामध्ये शंभर क्वेश्चन्स असणार आहेत चारशे मार्क्ससाठी, चार मार्क्स असणार एक क्वेश्चनला. सिलेबस हे पोस्टनुसार असणार आहे. त्यानंतर सेकंड असणार आहे स्किल टेस्ट, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन आणि लास्टला आपलं मेरिट लिस्ट लागणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता सिलेबस लँग्वेज ग्रुपनुसार हे सिलेबस आहे. त्यानंतर तुम्ही इथे पोस्टनुसार क्वालिफिकेशन पाहू शकता. इथे M S C, B S C, M B A, कोणतीही degree, twelfth, tenth, I T I ह्यापैकी तुमचे कोणतेही क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर इथे तुम्ही कॅटेगरी वाईज पोस्ट पाहू शकता आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता पी डब्ल्यू बी डीचे फुल फॉर्म दिले आहेत. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.